हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी तुमचं खरंच खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. तर कालचा जो व्हिडिओ होता, व्हिडिओ संपल्यानंतर जेवण वगैरे सगळं पटापट आवरून घेतलेलं होतं आणि त्यानंतर लगेचच आम्ही डीमार्टला गेलेलो होतो. तर तिथूनच कंटिन्यू जो व्हिडिओ आहे तो केलेला आहे, त्याच दिवसाचा व्हिडिओ. तर एवढी सगळी साफसफाई वगैरे आवरून झाल्यानंतर अजिबातच मूड नव्हता, पण मग त्यानंतर पुढेही वेळ नव्हता. पुढे आम्हाला परत वेदूचा ड्रेस वगैरे घ्यायला शॉपिंगला थोडंसं जायचं आहे. मग परत एक एक दिवस लांबणीवर जातो. तिचा बर्थडे पण आहे आता एक दोन दिवसातच, त्याच्यामुळे मग सगळं काही घाई गडबड होईल म्हणून मग एक एक दिवस वेळ जो आहे तो काढावा लागतो. आणि शेवटी म्हणजे आपण तर घरी असतो, पण मग मिस्टरांना वगैरे वेळ नसतो, त्याच्यामुळे मग सगळं आवरून घ्यायचं होतं पटापट. जे जे सामान होतं ते म्हटलं घेऊन येऊया. मग परत एखाद्या दिवशी अजून वेळ काढून ते दिवाळीची शॉपिंग म्हणा किंवा बड्डेची म्हणा, तर तिकडे अजून जावं लागेल. त्यासाठी मग आणि डीमार्ट काही जास्त लांब नाही आहे, आमच्या घराजवळच डीमार्ट आहे. त्याच्यामुळे मग आम्हाला इतकं काही जास्त म्हणजे ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम नाही आहे. जवळच असल्यामुळे लगेच जाऊन होतं आणि मग सगळं साहित्य वगैरे आणि भरपूर सारं काय काय आता दिवाळीचं आहे भरपूर डीमार्टमध्ये पण घेण्यासारखं. तर मी दिवे वगैरे जे आहेत ते वॅक्सचे तिथून घेऊन आलेली आहे, कारण ऐन वेळेला खूप फजिती होऊन जाते. जर आपलं काही घाई गडबड असली त्यावेळेस मग पटकन वॅक्सचे दिवे जे आहेत ते लावतात. आणि हेही दिवे खूप छान छान आहेत, पण मी काही घेतले नाही, कारण बाहेर कसं आपण व्यवस्थित चेक वगैरे करून घेऊ शकतो. हे पॅकिंग असल्यामुळे मी हे काही घेतले नाही, कारण मी मागच्या वर्षी तिथून आणलेले होते, सगळे दिवे गळत होते माझे मातीचे जे आणलेले होते ते. तर ह्यावेळेस मग मी ती रिस्क न घेता मी तिथून ते मातीचे दिवे वगैरे जे होते ना ते आणलेच नाहीत. त्यानंतर मग कंटिन्यू जो व्हिडिओ आहे तो घरी आल्यानंतर तर काही नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर बाकीचा आता साफसफाई तर अर्धी झालेलीच होती आणि अर्धे जे आहे ते थोडंफार दहा टक्के जे आहे तुम्हाला सांगितलंच की बाकी होतं. तर ते कंप्लीट करण्या अगोदर म्हटलं सुरुवातीला सकाळी टिफिन वगैरे देऊन झालेला होता आणि त्यानंतर ते थोडीफार भांडी वगैरे जी होती ती आवरून झालेली होती. त्यानंतर मग दूध जे आहे ना काल मी डीमार्टमधूनच घेऊन आलेली होती, नाहीतर आम्ही डेअरीमधून आणतो. पण डीमार्टमध्येही गोकुळ किंवा हे ए टूचं जे आहे दूध अमूलचं तेही छान, म्हणजे त्याच्याने चहा जी आहे ती छान येते. तर अधूनमधून डी मार्टला गेली तर मग एक पाकिट जे आहे ते घेऊन येते, नाही तर मग डेली आपलं डेअरीतलं जे दूध आहे ना त्याचाच वापर होतो. तर चहा आता ठेवलेला आहे आणि आता चहा वगैरे मस्त घेऊन घेते सुरुवात करायच्या आधी आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात जी आहे ती करते. तर पुन्हा मग थोडासा जोशाने मी लागलेली होती, कारण या साईडचं राहिलेलं होतं आणि खूप सारं तर आहे होऊन जातं, पण थोडंफार जर शिल्लक राहिलेलं काम आहे ना ते जर राहून गेलं तर नंतर मग ते करण्यासाठी खूप वेळ झाला जातो किंवा करू करू म्हणण्यामध्ये कदाचित राहूनही जातं. तर तसं न करता अगोदर चहा वगैरे घेतल्यानंतर पटकन मग मी हे सगळं काही सेक्शन होतं ते खाली करायला घेतलेलं होतं. इथं संपूर्ण सगळ्या काही भरण्याच आहेत, बाकी काही नाही आहे, सगळं काचेचं आहे. काचेच्या ज्या काही बरण्या आहेत माझ्याकडे तेवढ्या सगळ्या इथं थोडंफार जे सामान आहे माझ्याकडे ते भरून मी याच्यात इथं ठेवलेलं आहे. तर ते सगळं इथे खाली करून घ्यायचं होतं. आणि हे जे पेपर आहेत ना प्रत्येक ठिकाणी खूप उपयोगाला येतात आणि एकदाच टाकल्यानंतर म्हणजे नेक्स्ट टाईम आपण जेव्हा टाकतो ना पुसून वगैरे स्वच्छ साफसफाई करून झाल्यानंतर तरीही पेपर पुसून टाकले ना तरी ते पेपर छान राहतात, म्हणजे खराब होत नाही. तर आता अगोदर पेपर वगैरे सगळं काही काढून घेतलेलं होतं आणि पुसून घेत आहे आता. त्यानंतर मग बरण्या वगैरे धुवायचं जे काम आहे ना ते करून घेणार आहे. आणि याच्या दुसऱ्या साईडलाही ज्या बरण्या आहेत त्या प्लास्टिकच्या आहेत, चार एकच बरण्या असतील, दुसऱ्या साईडला जास्त सामान नाही आहे. तिथे पण मी डाळी साडी वगैरे ज्या रोजच्या वापरातल्या थोड्या थोड्या काढून घेतलेल्या असतात ना त्या ठेवत असते. पण तिथे खालच्या साईडला मात्र मिस्टरांचं सामान आहे, त्याच्यामुळे तिकडे मग मी काही हात लावत नाही, फक्त माझं जेवढं आहे तेवढं व्यवस्थित करून घेते आणि त्यांचं सामान व्यवस्थित रचून तिथे ठेवून दिलेलं होतं, ते काही तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. आणि हे दोन तीन डबे जे होते ना ते धुवायचे राहून गेलेले होते. या डब्यामध्ये माझं सगळं म्हणजे असं पीठ वगैरे असतात ज्वारीचे किंवा बाजरीचं पीठ थोडं थोडं दळलेले असतात ना ते त्या एका डब्यामध्ये भरून मी ठेवून देत असते तसेच तशा दोघं पिशव्या बाजरी आणि ज्वा ज्वारीच्या. तर तो डबा तेवढा स्वच्छ करायचा राहून गेलेला होता. आणि हा एक छोटा डबा, असे खाऊचे दोन तीन डबे आहेत ते तिथे खालच्या साईडला ठेवलेले असतात आणि कुकर ठेवलेले असतात. तर मग आता डबे वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर बरण्या ज्या आहेत ना त्या स्वच्छ करून घेते. बरण्या मी संपूर्ण काही खाली केल्या नाही, कारण ज्यावेळेस भरायचे असले ना त्यावेळेस मी त्याच्यातलं सामान संपलं की लगोलग धुवून वगैरे स्वच्छ करूनच ठेवत असते. त्यामुळे आता सगळ्या काही खाली केल्या नाही, कारण त्याच्यामध्ये मग एकाच्यात मसाला वगैरे असं बरंच काय काय आहे, परत खाली करणं आणि ठेवणं आणि परत ती वस्तू मग ओल्या याच्यात ठेवली की खराब होऊन जाते, म्हणून मग मी वरच्यावर फक्त धुवून घेतलं ते आणि जे चांगले होते स्वच्छ धु धुतलेले ते तसेच ठेवल्या, पुसून वगैरे घेतले त्यांना फक्त. आणि ज्या धुवायच्या होत्या त्या अशा पद्धतीने वरच्यावर धुवून घेतल्या, कारण यांच्यामध्ये वरून जरी धुवून घेतलं ना तरी पाणी वगैरे काही जात नाही आतमध्ये. तर आणि खूप छान आहे. तर या ज्या बरण्या आहेत ना, ह्या सगळ्या डीमार्टमधल्या या दोघी लहान असतानाच्या आहेत. जॅम वगैरेच्या डब्याच्या यायच्या. आता तर सध्या जॅम वगैरे आता मोठ्या झाल्या आहेत, त्याच्यामुळे कोणीच खात नाही किंवा आणलंही जात नाही घरामध्ये. पण या दोघी लहान होत्या ना त्यावेळेसच्या त्या बरण्या आहेत. तर त्या मी जमा करून ठेवलेल्या आहेत. असं थोडं थोडं मसाले वगैरे काही असलं ते सामान त्याच्यामध्ये भरून रचून ठेवते. आणि आता तर शेजवान चटणीच्या ज बरण्या जास्त होतात, कारण ती आणली जाते नेहमी. संपली म्हणजे थोडंफार कशासोबतही मुलांना आवडते खायला. तर सगळ्या बरण्या वगैरे धुवून झाल्यानंतर मग स चांगल्या सुक्या कापडाने आहेत ना पुसून घेतलेल्या आहेत सगळ्या. आणि मग छान कोरड्या वगैरे झाल्यानंतर रचून देत आहे. या मोठ्या बरण्या तशाच्या तशा होत्या, काही खराब झालेल्या नव्हत्या, त्यांना फक्त पुसून घेतलेलं आहे. आणि आता व्यवस्थित असं सगळं काही रचून घेत आहे जिथल्या तिथं सगळं. आणि एका साईडला या छोट्या छोट्या बरण्या अशा पद्धतीने रचल्या आहेत, कारण त्यांच्यातलं सामान मला रोजच्या वापराला लागतंच. म्हणून मग अधूनमधून खाण्याचा सोडा म्हणा किंवा काळं मीठ आणि निंबूसत्व, राई वगैरे भरून ठेवायचे असेल, गरम मसाला भरून ठेवायचा असेल, हे सगळं मी त्यांच्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ते रोजच्या रोज मला लागतं, म्हणून ते असं एका साईडला रचून ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून काढताना सोपं पडतं मग. आणि त्या एका बरणीमध्ये ना मुरब्बा भरून ठेवलेला आहे. मुरब्बा अजूनही तसाच्या तसा आणि छान आहे. दोन बरण्या होत्या भरलेल्या, एक संपली आणि एक आहे. थोडेफार दिवस पुरेल अजूनही. आणि छान मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. दोनदा मी मुरब्बा जो आहे ना तो बनवलेला होता आणि अगदी वर्षभर मुरब्बा ना छान राहतो, म्हणजे खराब अजिबात होत नाही, बुरशी लागत नाही किंवा काही नाही. मी फ्रीजमध्येही ठेवला नाही, बाहेरच ठेवलेला आहे आणि अगदी तसाच्या तसा आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर मग नक्की बघा आणि तशा पद्धतीने एकदा करून बघा. मुरब्बा छान झालेला होता माझा तरी. तर असं माझं संपूर्ण बरण्यांचं सेक्शन इथं रचून झालेलं होतं. आणि खालच्या साईडला इथं असे डबे असतात. एक खाऊचा डब्बा आहे या दोघींचा आणि एक पीठ वगैरे ठेवण्यासाठी आणि दुसराही थोडंफार काहीतरी स्नॅक्स वगैरे तेच ठेवलेलं असतं. आणि समोरच्या साईडला दोन कुकर असतात माझे ठेवलेले. तर असं संपूर्ण ते रचून झाल्यानंतर मग हे कालचं सगळं सामान आणलेलं होतं, तर ते रचून घ्यायचं होतं, कारण त्याचाही भरपूर पसारा होऊन जातो. कुठलीही वस्तू आणा ठेवा घरामध्ये तर ती ठेवलीच जाते. आणि हे सगळं ना मी तुम्हाला दाखवता दाखवताना ना बोलतही होती आणि तसंच तुम्हाला सांगत होती, पण मग त्यानंतर व्हिडिओ जो आहे ना थोडा मी स्पीडमध्ये केला, कारण खूप जास्त मोठा झाला असता मग तसंच जर ठेवलं असतं तर. म्हणून मग ते तसं न करता मी म्हटलं वाईज ओव्हर करून तुम्हाला जे आहे ना सगळं काही दाखवून देईल व्हिडिओमध्ये, त्यासाठी मग मी ते सगळं तसंच ठेवलं. तर म्हणून इकडच्या साईडला असं व्हिडिओमध्ये येत आहे. तर सगळं सामान अगदी म्हणजे दिवाळीसाठी लागणारंही सगळं काही भरपूर सारं होतं. तर ते सगळं घेऊन आलेले आहे. मक्का पोहे वगैरे किंवा दिवे, आपले देवांचं तेल, कापूर वगैरे सगळं संपलेलं होतं. मागच्या महिन्यात काही मी सामान आणायला गेलेलीच नव्हती, कारण डीमार्टला गेलं म्हणजे भरपूर काही वायफळ खर्च जो आहे ना तो खूप होऊन जातो. आणि अगदी म्हणजे बिलिंग ज्या टायमिंगला बिल होतं ना त्यावेळेस आपल्याला कळतं की खूप खर्च झालेला आहे असं. तर मग मी गणपतीच्या वेळेस जरा उशिरा झालेला होता सगळा संपूर्ण सामान भरून, त्यामुळे मागच्या महिन्यात काही केलेलं नव्हतं, पण यावेळेस तेवढाच डबलचा खर्च झालेला आहे. तर असं चालूच राहतं आपलं. तर आणि थोडंफार जे काही लागणार होतं ना तेवढं मात्र मध्ये अधून अधूनमधून जाऊन घेऊन आलेली होती. गुलाबजामुनचं पाकिट घेऊन आलेले आहे. आता बनवेल तेव्हा संपूर्ण सगळं काही शेअर करेलच तुमच्यासोबत. मी सगळे पदार्थ बनवते, पण माझ्याकडून गुलाबजामुन इतके छान व्यवस्थित बनत नाही. पण ह्यावेळेस आमच्या बिल्डिंगमधलीच एक भेटलेली होती मला तिथे, तर ती मला सांगत होती की चितळेचं घ्यायचं ना तर ते छान असतं बोलतात. म्हटलं चला बघूया, नाही तर मी दरवेळेस इटमीचं नाहीच तर मग मी गिट्सचं आणते. हे दोघं कंपन्यांपैकी एक आणते, पण यावेळेस मी चितळेचं आणलेलं आहे. बघू आता रिव्ह्यू झाल्यानंतर तुम्हाला देईलच की कसं झालेलं आहे, तर बनतात का नाही व्यवस्थित तर तर समजेलच आता. आणि पितांबरी वगैरे देवांची अधूनमधून वेळ नसला लिक्विडने पुसायला तर मग पटकन तांबे वगैरे देवांची प्लेट म्हणा काही म्हणा घासण्यासाठी तेही घेऊन आलेली होती. आणि पिठी साखर दरवेळेस मी ना मिक्सरमध्ये फिरवून घेत होती, पण यावेळेस तसं न करता मी रेडीमेडच घेऊन आलेली, कारण मिक्सर पण खराब होतो साखर वगैरे मिक्सरमध्ये फिरवली तर. आणि मैदा बिस्किटं पण बनवते मी, पण इथं आता जवळ जर आपली भट्टी वगैरे असेल तर ठीक. आधी राहायची ना तिकडे जवळच भट्टी होती, त्यामुळे बिस्किटं ना खूप छान व्हायचे आणि या दोघींना पण खूप आवडतात ती बिस्किटं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. तर आता इथं तपास करून बघावं लागेल, जवळपास जर असेल तर मग होईल करून. तर असं छोटं मोठं सगळं जे काही सामान होतं ना ते आणून झालेलं होतं, सगळा किराणा करून झालेला होता आता दिवाळीचा. आणि आता संपूर्ण एका साईडला भरून ठेवते, म्हणजे जे डेलीला लागतं ते एका साईडला ठेवते आणि दिवाळीचं सगळं साहित्य जे आहे ना ते एका याच्यामध्ये भरून ठेवत आहे. हे दोन जे ब करून घेतलेले आहेत ना कप्पे, तो सोफा मोडून मी करून घेतलेले आहेत, पण ते आता मेन म्हणजे हे सगळं जे काही साहित्य आहे ना ते ठेवण्यासाठी खूप छान उपयोगाला येतात मला. नाही तर मग एवढं सगळं सामान आणलं म्हणजे ठेवायलाही खूप हे होऊन जातं, प्रॉब्लेम होतो कुठे भरायचं काय नाही. त्याच्यामुळे या दोघा याच्यामध्ये माझं अगदी सहज संपूर्ण किराणा जो आहे ना तो मस्त छान मागून जातो.
हे लिक्विड आणलेलं आहे आता नवीनवालं कपड्यांसाठी, प्रिस्क्लीनचं.
तर बघू आता, जरा कमी याच्यात बजेटमध्ये दिसलं मला हे म्हणून घेतलं मी. आपला चालूच असतं महिलांचं की कुठल्या याच्यात आपली म्हणजे कशी बचत होईल किंवा, तर त्या हिशोबाने घेतलं आहे. फर्स्ट टाईम आणलेलं आहे आणि तर मी रिनचंच वापरते. आता बघते रिव्ह्यू देते तुम्हाला नंतर यूज वगैरे करून झाल्यानंतर कसं आहे तर. कारण खूप कमी बजेटमध्ये एकशे पस्तीसला नाही तर रिनचं जे आहे ना आपल्याला ते जवळजवळ म्हणजे दोनशे तीसला वगैरे एवढं पाकिट भेटत असेल दोन लिटरचं आपल्याला. पण हे जे आहे ना, हां, हे एकशे तीसला भेटलेलं आहे मला. दोनशे एकोणावीस याच्यावर प्राईज आहे, पण एकशे तीस का पस्तीसला काहीतरी, हो एकशे पस्तीसलाच भेटलेलं होतं वाटतं. तर बघू आता, देते तुम्हाला, सांगते नंतर कसं परवडलं का नाही तर. चला आण बेटा ते.
तर हळूहळू अशी एक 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 जी आहे ना तयारी चालू आहे. संपूर्ण सामान वगैरे जे होता तो भरून झालेला होता आणि जे लिक्विड तुम्हाला सांगितलं ते फर्स्ट टाईम आणलेलं आहे. रिनचं लिक्विड जे आहे ना ते दोनशे तीसला काहीतरी भेटतं वाटतं, हे एकशे तीसलाच आहे. पण आता यूज केल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की कसं आहे तर. आणि संपूर्ण सामान वगैरे भरून झाल्यानंतर हे आणलेलं होते मी डीमार्टमधून. तुम्ही आता याला कप म्हणा किंवा ग्लास म्हणा काय म्हणणार ते, तर मला आवडले होते हे, वीस वीस रुपयाला काहीतरी होते. तर छान आहेत. याच्यामध्ये थोडंसं पाणी भरून वॅक्सचे दिवे जे आहेत ना ते ठेवून बघेल कसं वाटतं तर बघू अजून. तर सध्या तरी मी इथे हे माझ्या क्रॉकरी रॅकमध्ये ना ठेवून दिलेले आहेत. तर काल भांडी वगैरे सुकवायला टाकलेली होती डब्बे बघा, त्यावेळेस तुम्हाला बाल्कनीमध्ये दिसलंच असेल कालच्या व्हिडिओमध्ये की मी काहीतरी वाळवायला टाकलेलं होतं आपल्या बाल्कनीत. तर हे जे आहे ना भाजणीचं सगळं म्हणजे चकलीसाठी भाजणी तयार केलेली होती, सगळं डाळी आणि तांदूळ हे मी धुवून स्वच्छ वाळवून घेतलेलं होतं. ते मला भाजून घ्यायचं होतं कारण ते मला दळायला ठेवायचं होतं, दळण वगैरे द्यायचं होतं गिरणीमध्ये. परत उद्या शुक्रवार आहे म्हटलं, शुक्रवारी आमच्या इकडे गिरण्या बंद असतात, तर त्यासाठी ती भाजणी जी आहे ना ती अगोदर तयार करून घेतली आणि ती छान थंड होईपर्यंत फॅनखाली मी पसरवून ठेवलेलं होतं. आणि तांदूळ आणलेले होते, बरेच दिवस झाले ना तसेच पडलेले होते, हे यावर ते यावर ते यावर, त्याच्यामध्ये ना तांदूळ तसेच राहिले आणि स्वच्छ करायचं काही माझं म्हणजे जमलंच नाही व्हिडिओच्या नादात म्हणा किंवा काही म्हणा, तर ते राहूनच गेलेले होते. आता सगळं संपूर्ण किचन आवरलं. आता म्हटलं हेही आता पटकन स्वच्छ करून एका डब्यामध्ये भरून ठेवून देते. म्हणजे राशनचे तांदूळ आहेत हे, हे मला जास्त काही नाही पण इडली डोस्यांसाठी लागतात. अधूनमधून टाकलं तर आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा, तर त्यावेळेस लागतात. तर ते सगळे इथं गाळून वगैरे स्वच्छ करून घ्यायचे होते. तर ते चाळणीने चाळून घेतले. आता एखादा दिवस अजून परत वेळ काढून थोडेसे वेचून घेईल. खराब वगैरे काही गा खडे वगैरे घाण नाही आहे त्याच्यामध्ये, पण तरीही एकदा हात फिरवून घेईल व्यवस्थित असा स्वच्छ करून मग ठेवून देईल. तर हे सगळं आवरून मला गिरणीमध्ये दळण पण द्यायचं होतं आणि त्यानंतर बाजारातही जायचं होतं, कारण आज गुरुवार असल्यामुळे भाज्या वगैरे संपूर्ण आणायच्या होत्या. भाज्या सगळ्या संपलेल्या होत्या, त्याच्यामुळे भाजी आणायलाही जायचं होतं. आणि रात्री तिकडनं आल्यावर स्वयंपाक वगैरे झाला. सगळं आवरून झाल्यानंतर मग सिद्धीने मला इथं मेहंदी काढून दिलेली होती. ती म्हटली चल तुला मेहंदी काढून देते, उद्या करवा चौथ आहे ना, आमच्या इकडे तर नसतं पण तरीही तिने मला काढून दिली मेहंदी. चतुर्थी असते आमची फक्त. असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.